नमस्कार, मी शुभदा गोडबोले. आत्तापर्यंत ऑलिम्पिकमध्ये भारताला प्रथमच वैयक्तिक श्रेणीत सुवर्णपदक मिळवून देणारे एकमेव अभिनव बिंद्रा यांच्या कारकिर्दीविषयी. 28 सप्टेंबर 1992ला अभिनवचा जन्म डेहराडूनला एका पंजाबी कुटुंबात झाला. आईवडील व्यवसायाने डॉक्टर. ड्यूनसारख्या नावाजलेल्या शाळेत शिक्षण आणि पुढे बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशनचं शिक्षण बोल्डर, कोलोरॅडो, अमेरिकेत झालं. वडिलांना शूटिंगची आवड. लहानपणापासून अभिनव हे पाहत होता आणि शिकत होता. वयाच्या फक्त 15व्या वर्षी त्याने कॉमनवेल्थमध्ये झालेल्या स्पर्धेत भाग घेतला. तो भारताकडून सगळ्यात तरुण स्पर्धक होता. 2001ला म्युनिक, जर्मनीमध्ये वर्ल्ड कप झाला. त्यात त्यांनी ब्रॉन्झ पदक जिंकलं. याच वर्षी वेगवेगळ्या ठिकाणी 6 गोल्ड पदकं देखील जिंकली. 2006मध्ये त्याला कमरेचं दुखणं सुरू झालं, त्यामुळे वर्षभर तो प्रॅक्टिस करू शकला नाही. नंतर एक वर्ष मात्र खूपच मेहनत घेतली. 2008 बीजिंग ऑलिम्पिकमध्ये त्याला वैयक्तिक कामगिरीत 10 मीटर एअर रायफलच्या स्पर्धेत गोल्ड मेडल मिळालं. भारताला 28 वर्षांच्या प्रतीक्षेनंतर सुवर्णपदक मिळालं. त्यांनी एशियन कॉमनवेल्थ गेम्समध्ये देखील उत्कृष्ट कामगिरी केली. त्याच्या 22 वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी एकूण 150 पदकं जिंकली. 2008मध्ये ऑलिम्पिक सुवर्णपदक मिळाल्यानंतर त्याला यश पचवणं अवघड झालं. त्याला डिप्रेशनचा त्रास होऊ लागला. लोकांना वाटलं की तो हवेत तरंगत आहे, पण 2012च्या ऑलिम्पिकमध्ये तो या डिप्रेशनमधून बाहेर येण्याचा प्रयत्न करत होता. 2014पर्यंत तो यातून बाहेर आला. याच वर्षी झालेल्या कॉमनवेल्थ गेम्समध्ये त्याला सुवर्णपदक मिळालं. 2010च्या दिल्लीत झालेल्या कॉमनवेल्थ खेळामध्ये त्याला भारतीय झेंडा घेऊन 6700 खेळाडूंच्या परेडचं नेतृत्व करण्याचा तसंच सर्व खेळाडूंच्या वतीने शपथ घेण्याचा मान मिळाला. 2016मध्ये ब्राझील इथे झालेल्या ऑलिम्पिकमध्ये त्यांनी रिटायर्ड होण्याची घोषणा केली. तेव्हापासून तो स्वतःची NGO Abhinav futuristic चालवतो. इथे खेळासाठी सायन्स आणि टेक्नॉलॉजी यांचा समन्वय साधून खेळाडू तयार केले जातात. 5000हून जास्त खेळाडूंना इथे मदत मिळते. त्याला मिळालेल्या काही पुरस्कारांची नावं: राजीव खेलरत्न अवॉर्ड, जो भारतासाठी खेळासाठी दिला जाणारा सर्वोच्च पुरस्कार आहे. Padma Bhushan, honorary lieutenant colonel, international sports shooting award इत्यादी. Shot at history, my obsessive journey to Olympic gold and beyond हे त्यांनी 2017मध्ये लिहिलेलं पुस्तक. इंटरनॅशनल ऑलिम्पिक कमिटीबरोबर तो सध्या काम करत आहे. धन्यवाद.